बातम्या आता सविस्तरपणे पाहूया. सांगलीमधल्या जतमध्ये रेशनच्या तांदुळात चक्क प्लास्टिकचा तांदूळ आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. लाभार्थी घरी तांदूळ नीट करताना तांदळात प्लास्टिकचा तांदूळ असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला. त्यामुळे याचा जाब विचारत स्वतः लाभार्थी कृष्णा कोळी यांनी पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. हा अत्यंत गंभीर प्रकार असून सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळलं जात आहे आणि याची गांभीर्यानं दखल घेत सखोल चौकशी करावी तसंच दोषींवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे.
अशा स्वरूपाचे प्लॅस्टिकचे तांदूळ त्यामध्ये मिळून आलेले आहेत. त्यामुळे अन्य काही लोकांना आम्ही विचारले असता सर्वत्रच जत तालुक्यामध्ये तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ मिळून येत आहेत अशा लोकांची तक्रार वाढलेली आहे. हा जो तांदळाचा घोटाळा आहे आणि त्यामध्ये तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ मिक्स करून लहान बालकांना, ज्येष्ठांना जर यातून जितक्या स्वरूपाचं त्यानं सेवन केलं जाईल तितक्या स्वरूपाचं ते त्या जीवाचं हानिकारक आहे.
सांगलीतल्या जतमधला हा अत्यंत धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. रेशनच्या तांदुळामध्ये चक्क प्लास्टिकचा तांदूळ आढळलेला आहे. लाभार्थ्यांनी या संदर्भात पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलं. अत्यंत गंभीर असा हा सगळा प्रकार आहे आणि सर्वसामान्यांशी अत्यंत निगडीत त्यांच्या जीवाशी खेळ असल्याचा हा सगळा प्रकार आहे. त्यामुळे चौकशी करून तातडीनं संबंधितांवर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन देखील देण्यात आलेलं आहे.